शिवरायांचा पुतळा हटविल्यानंतर त्यांचा राग म्हणून राजापेठ अंडरपास येथे मनपा आयुक्त प्रवीण आष्टीकर यांच्या अंगावर शाईफेक केल्यानंतर पोलिसांनी पाच जणांना अटक केली होती. या प्रकरणी आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर शनिवारी खासदार नवनीत राणा या आरोपींना राजापेठ पोलीस स्टेशन येथे भेटण्यासाठी गेल्या होत्या. या दरम्यान पोलीस कोठडीत मारहाण झाल्याचा आरोप नवनीत राणा यांनी केला होता. रविवारी पाचही आरोपींना जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केले असता आरोपींनी न्यायाधीशांना पोलिसांनी आम्हाला खूप व बेदम मारहाण केली असा आरोप केला होता. त्यामुळे न्यायाधीशांनी पाचही आरोपींची वैद्यकीय तपासणी करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर रविवारी परत पाचही आरोपींची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी आरोपींना जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी पाठविण्यात आले होते. त्यांची जिल्हा सामान्य रुग्णालयात पुन्हा एकदा तपासणी करण्यात आल्यानंतर त्यांना जिल्हा सत्र न्यायालयात रविवारी पुन्हा हजर करण्यात आले. त्यानंतर न्यायालयाने पाचही आरोपींना आणखी दोन दिवस म्हणजेच पंधरा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तसेच शाईफेक प्रकरणातील आरोपी आमदार रवी राणा यांना अटक करण्यासाठी पोलिसांचे विशेष पथकही पाठवण्यात आले आहे.
या प्रकरणामध्ये आज चारही आरोपी अजय बोबडे, महेश मूलचंदानी, संदीप गुल्हाणे आणि सूरज मिश्रा यांना न्यायालयात उपस्थित करण्यात आलं होतं. न्यायालयात उपस्थित झाल्यानंतर त्यांनी पोलीस कोठडी दरम्यान त्यांना मारहाण झाल्याची तक्रार केली होती. त्यानंतर न्यायाधीश महोदयांनी पर्सनली त्यांचे इंजुरीज बघितल्या आणि बघितल्यावर न्यायालयाने त्याची दखल घेऊन त्यांचं परत मेडिकल करण्यात यावं अशी ऑर्डर केली. ती ऑर्डर झाल्यानंतर त्यांना मेडिकलसाठी घेऊन गेले होते पोलीसवाले. त्याच्यात सगळेच वरिष्ठ अधिकारी आणि इतरही पोलीस फोर्स होता आणि पोलीस फोर्सच्या देखरेखीखाली त्यांचं मेडिकल करण्यात आलं. आता बट ऑब्व्हियस आहे, मेडिकल नील आलेलं आहे, no injury found on the body of any person असं आलेलं आहे. But what we can say about that, we can read between the lines, that's all. I don't want to comment any further. त्यानंतर पोलिसांकडून आयो श्री राऊत यांनी सतरापर्यंत, दिनांक सतरापर्यंत पी सी आरची मागणी केली होती आणि बचाव पक्षातर्फे म्हणजे आरोपीतर्फे मी ॲडव्होकेट दीप मिश्रा आणि ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांनी बचाव पक्षातर्फे युक्तिवाद केला. दोन्ही पक्षाचा युक्तिवाद ऐकल्यानंतर माननीय न्यायाधीश महोदयांनी आदेश पारित केला आणि तेरापासून तर पंधरापर्यंत म्हणजे दोन दिवसाची पोलीस कोठडी त्यांना सुनावलेली आहे.
Vidarbha news bureau, Amravati.